मागील आठ दिवसांपासून अंधारीसह परिसरातील लोणवाडी, म्हसला, टाकळी, मांडगाव, दीडगाव आदी ठिकाणी अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झालाय. त्यामुळे कसेबसे वाचलेले मका, कापूस, सोयाबीन आदी लागवड केलेली पिके हाताची गेली आहेत. अनेक ठिकाणी शेतीची रूपांतर शेततळ्यात झाल्याचं पाहायला मिळतंय. सततच्या पावसामुळे शेतात चिखल झाल्याने मकाची कणसे सडून गेली आहे, तर काही ठिकाणी मक्याच्या कणसामधून कोंब फुटले आहेत. शेत जमिनीची दलदल झाली असून मकाचे कणसे उचलू शकत नाही. साधारणतः दसऱ्यापासून कापूस वेचणीला सुरुवात होते, परंतु सततच्या पावसामुळे कपाशीचे बोंड ज्या ठिकाणी फुटले त्याच ठिकाणी त्याच्या वाती झाल्या आहेत. फुटलेला कापूस ही वाया गेलाय. दिवाळीला काही पैसे कापसाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हातात पडत असतात, परंतु फुटलेल्या कापसाच्या वाती झाल्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी ही अंधारातच गेली आहे. आता शेतकरी हवालदिल झाला असून शासनाकडे मदतीची मागणी करत आहे. तरी शासकीय यंत्रणेने गरीब शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून मदत करावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. Akbar Khan, M C N news, Andhari, Sillod.
हे वावर तुमचंच आहे ना?
हा हा.
बरं, काय झालं नेमकी परिस्थिती सांगा बरं काय?
याशी झाली साहेब परिस्थिती. आता आठ दिवसापासून पाण्यात भिजू राहिले.
अच्छा.
काय करा त्याला आता? उचलायला जागा नाही, पाणी तुंबेले वावरात.
अच्छा.
सतत पाऊस आहे आठ दिवसापासून.
सगळ्यात पाऊस चालू आहे आठ दिवसापासून, त्याला उचलायला जागा नाही.
असा हलवला असं पाऊस येतो, दुपारपर्यंत ऊन, दुपारून पाऊस. काय करा हे समजा नाही. कापूस कापूस मक्का.
कापूस
कापसाचे हे हाल झाले, कापसाचं काय झालं?
मग कापसाचं हेच आहे.
कापसाचं अशी झालं.
असं
हा.
हा.
तुम्हाला काय अपेक्षा आहे शासनाकडून?
आता जे ब-
काय नुकसान भरपाई जी भेटल ती आता.
हा ते.
किती आता गेली आठ दिवस पाऊस सुरू आहे, तुमची मक्का ही पूर्ण वावरामध्ये पाणी बघू शकता आपण पाणी.